आम्ही दररोज कोकण पाहतो. मौसम तो ऐसा लग रहा है, दिल गार्डन गार्डन हो रहा है. पाणी आपण चारताय म्हशी आणि हे पाण्याचं वातावरण. आणि वारा एवढा भारी की विचारू नका. AC fail, AC fail, AC fail. एकच नंबर वारा, एकदम शानदार हवा. पाणी पा, पाणी येतो जोरात जोरात, पाणी एकदम फुल जोरामध्ये. हे बा, काही दिसत नाही पुढचं, पुढं काही दिसत नाही. हे बा, पुढे काहीच दिसत नाही डायरेक्ट. इसको बोलते हैं मौसम ऐसा लग रहा है, दिल गार्डन गार्डन हो रहा है. अजून येतोय जोरात बारे, आ रहा है. तेव्हा पाणी, तेव्हा पाणी आला, भागो. पा आपल्या गावड्या पळताय पाण्यानं. पाणी आणि मी झाडाखाली बसले, कॅमेरा साफ करून पाणी आलं कॅमेरा झाडाखाली. आता वल्ल वनच आहे, याबद्दल काही विषय नाही. तेव्हा पाणी फुल स्पीडमध्ये पाणी येईल. तेव्हा ते टावर, टावर सुद्धा दिसत नाही. टावर इथल्या जो आहे की पा, पण तरी टावर दिसत नाही. आता झालंय पाणी बंद. हे बा, सगळं वल्ला, पुरा वल्ला झालाय, काहीच नाही, पुरा वल्ला. हे बा, आणि आपले ढोरं, हे आपले ढोरं इकडे. अर्धा तास पाणी चालला, फक्त अर्धा तास. पण एवढा वेळ जोरात आहे विचारू नका, गैर जोरात पाणी पडून गेला. पाणी जोरात असल्यामुळे म्हणजे हे बा, हे वावर आहे, हे बा. वाटतंय पाणी पडेल नाही जास्त.
नाही, कारण पाणी जोरात होता. जोरात असल्यामुळे पाणी सगळं वाहून गेलं. बघ, इकडून सगळं पाणी वाहून गेलं सगळं. जोरात पाणी राहिला तो थांबत नाही, वाहून चालला जातो. जोरात राहिला की वाहून जातो, काही राहत नाही वाहून जोरात पाण्याचा. आणि टावर पहा, तुम्हाला मी सांगितलं टावर दिसत नाही. हे बा टावर पहा केवढं जो आहे. हे बा हे टावर आहे, आडलाडी येते आपल्या, बेकार विषय. आणि हे बा इकडे ह्यो आपला पराळा, ह्यो आपला पराळा इथून म्हणजे आपली जागा आहे ढोरं चारायची. आणि हे दुसऱ्याचं शेत आहे इडी सोयाबीनला आले. पहा सोयाबीन कसं आहे, एक नंबर विषय, एक नंबर, त्याबद्दल काही वादच नाही. नाही बा जोरात वा म्हणजे त्या टायमाला एवढं आभ्र होतं की काही दिसेना, पुरं काय काय दिसे. आणि आता बा आता ऊन तपतंय. हे बा आता ऊन तर पुरं आलंय. ते म्हणतात ना, बोले तो बोले क्या, करे तो करे क्या, अशी गंमत झाली आता. हे बा आपले ढोरं बाकीचे तिकडे. हे बा बोले तो बोले क्या, करे तो करे क्या. हे बा आपले ढोरं. आणि आता विषय असा झाला, पाणी चालू झाला, मी झाडाखाली, म्हणजे पाणी चालू झाला मी झाडाखाली होता आणि आपले ढोरं डायरेक्ट खाली पण गेले दुसऱ्याकडे. बाकीचे इकडे वर येऊन गेले, बाकीचे इकडे होते, बाकीचे खाली चालले गेले डायरेक्ट. मग त्याच्यामुळे आपल्याला मोबाईल बंद करणं पडला, व्हिडिओ शूटिंग आपला व्हिडिओ रेकॉर्डिंग बंद करणे पडली. लगेच मोबाईल खिशात ठेवला, म्हणजे कॅरीबॅग होती आपल्यापाशी, कॅरीबॅगमध्ये ठेवला मोबाईल आणि सगळे जमा केले. पाणी बंद होतं, आता पाणी मोकळा झाला आहे, त्याच्यामुळे आपलं शूट डबल चालू झाला. वातावरण म्हणजे एकच नंबर विषय नाही. तर नमस्कार मंडळी, आज आहे दुसरा दिवस. पहा आज आहे पाण्याचं वातावरण, पण आज फुल सेफ्टी आहे, छत्री आहे. चलो नाही मग आपले कार्यकर्ते कार्यकर्ते इकडे सर आले, बाकीचे तिकडे. काल तर विचारूच नका, आवडी थंडी वाजे की पुरा वल्ला व्हायला आणि थंडी आरा आरा. आणि बा व्ह्यू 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 व्ह्यू. हे बा हे बा इकडे गाव आहे, तिकडे उमाळा गाव आहे.
काल भिजली आहे, आज नाही. आज डायरेक्ट फुल सेफ्टी आहे, छत्री वगैरे सगळे, PCB mobile side. आणि आजही पाण्यामुळे ढोरं चरता नाही आपले, म्हणजे आपले कार्यकर्ते चरता नाही आहे. आणि हे सगळ्यात आगाऊ कार्यकर्ते, हे एक, हे दोन आणि हे तीन. जे जे कार्यकर्ते आगाऊपणा करता, म्हणजे इकडच्या वावरात घुसणं, तिकडे घुसणं, त्याचं चालणं, त्यांना आपण असे पायखुट्यात येतो. बा पायखुट्या पाय बांधून राहतो, म्हणजे एक सिंगल पाय बांधून राहतो त्यांचा. याच्यामुळे फायदा आहे, आपले पाय कमी दुखतात आणि त्यांच्या मागे पळून पळून हाल बेहाल करून टाकतात ते आपले. बा आपले कार्यकर्ते. आणि आज बी वातावरण, आज बी पाणी चालू आहे. बा तिकडे बा, आज बी सकाळपासलं जोरात तर नाही आहे, म्हणजे सकाळपासला पाणी पण जोरात नाही, एकदम झिम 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 कमी कमी आहे, पण आहे. जोरात असलेला तर काही वाटत नाही. हे झिम झिम राहिलं ना, अरे तुकडे उड राहिली आहे. जोरात राहिला तर काही वाटत नाही, झिम झिम राहिला की मग काही खरं राहत नाही ते. तोच शितोडे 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 कमी जास्त कमी जास्त. एकदा ये भो जोरात येऊन पडून चाललाच आहे आणि आम्हाला त्रास देऊ नको, पण नाही, सकाळपासून जे लायले ते लायले जे विचारूच नका. तर आपण आता इकडे आले, हे बा नजारा. तर आपण आता इकडे आले, हे बा नजारा दिसतोय, फुल व्ह्यू. कोकणात जायचं काम नाही, आपल्याकडे. वा, इकडे आपलं गाव, हे आपलं गाव दिसलं, हे आपल्या गावाची टाकी. हे बा, हे एक आपलं शेत, हे जे हे हे एक आवडं, त्या खालची पट्टी, वा एक त्याच्या खालची पट्टी, आणि ते समोरचं ते आपण आंब्याचं जे म्हणतो ना ते समोरचं, हे समोरचं ते आंब्याचं, ते आंब्याचं झाड मोठं, तेव्हा त्याचे मोठं मोठं दिसतं ते आंब्याचं झाड. आणि तिकडे बाकीचे आपलं एक नऊ वावर तिकडे आहे, घरचं वावर तिकडेचे.
इकडे कपाशी आहे, तिकडे कपाशी, सगळीकडे कपाशी आहे आपल्या. विषयच नाही आपला. आता थोडंसं पाणी बंद झालं आहे, चला. कोकणापेक्षा भारी व्ह्यू आहे. कोकण बी फेल. म्हणता कोकणात जाऊ फिरायला, कोकणात जाऊ. आम्ही दररोज कोकण पाहतो. हे बा, दररोज कोकण, कोकण फेल. आणि विषय तो एक, कोकण आपल्या जागी, आपलं एक छोटंसं आपल्या जागी. नाही तर नंतर मग तुम्ही म्हणसाल कोकण भारी आहे असं वगैरे तसं. कोकण कोकण त्याच्या जागी आहे, हे आपलं एक छोटंसं आहे, हे आपल्या जागी आहे. हे बा, पण नजारा खास आहे. म्हणजे इथं आपलं जळगाव, जळगावहून खूप सारे पर्यटन येतात. म्हणजे इकडे आले फिरायला, इकडे फिरायला येतात. म्हणजे इथं काही एक वरी आहे किंवा आपण जिकडे ढोरं चारतो तिकडे बी येतात. तिकडून हायवे जो आहे, हायवेहून येतात. ते बघ तिकडे एकदम दूर दिसतंय अरे, एक वडलं आहे एकदम दूर तिकडे. तिकडे आपलं शिरसोली, शिरसोली आहे, शिरसोलीकडे येते. शिरसोली रस्ते लागतं तिकडे. गैरे म्हणजे गैरे जे आपले जळगावचे फिरायला येतात, असं म्हणजे फिरायसारखी जागा आहे. म्हणजे जंगलच आहे पण मग भारी वाटतं तिकडे पण. काही आपलं हे आपण सकाळी जातो फॉरेस्टात. सकाळी ब्लॉग बनवला नाही याचं कारण म्हणजे सकाळी असं पाणी होतं आणि सकाळी आपण काही सेफ्टीसाठी छत्री, म्हणजे सकाळी जरी 8:30 वाजेपर्यंत, 8:30 वाजेपर्यंत कडक ऊन होतं, एकदम कडक. मग 8:30 नंतर 9, 10, 9 वाजेपर्यंत इतका पाणी होता की विचारू नका. म्हणजे जोरात आला, त्याच्यानंतर मग शिप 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 म्हणजे थोडं थोडं मग तेव्हापासून चालू व्हायचे. त्याच्यामुळे सकाळी ब्लॉग काही कंटिन्यू झाला नाही. हे बघ दाखायला उद्या, उद्या कोणत्या यायला म्हणजे मी तुम्हाला आपलं फॉरेस्ट दाखवेन. म्हणजे सरकारी जागा इलाका त्याला आमच्याकडे फॉरेस्ट म्हणतात. म्हणजे सरकारी इलाका राहते तिथं रोही हरणी वगैरे अशी चऱ्यासाठी ते सरकारी इलाका राहतो. जिथं साग वगैरे राहता तिथं आम्ही चारता सरकारी इलाक्यामध्ये. आमच्याकडे फॉरेस्ट म्हणतात, कोणाकडे सरकारी वन म्हणता, असं काहीतरी म्हणतात. आमच्याकडे फॉरेस्ट म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणता ते तुम्ही सांगा. हे बघ नजारा. ठीक आहे, तर आजच्या पुरती एवढंच.
Болтать березкой вдоволь про него и про любовь.